मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला असून पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. अवघ्या आठ महिन्यातच हा पुतळा कोसळल्यानं सर्वत्र संताप निर्माण झालाय. तर या घटनेच्या निषेधार्थ राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथे निषेध नोंदवण्यात आलाय. आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या उपस्थितीत घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. तर ही घटना म्हणजे महाराजांचा अपमान आहे, पण मुख्यमंत्री खुर्चीला चिटकून बसलेत अशी टीका करण्यात आली. आमदार प्राजक्त तनपुरे यावेळी म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज यांचा झालेला अपमान हा maharashtraतील प्रत्येक नागरिकाची मान शर्मेनं खाली जावी असा आहे. पण maharashtraच्या मुख्यमंत्र्यांना मात्र या घटनेची शरम असती तर राजीनामा द्यायला पाहिजे होता. अवघ्या सात आठ महिन्यात उभारण्यात आलेला हा पुतळा कोसळतो ही अत्यंत निंदनीय बाब आहे. तर यावेळी बोलताना धर्मवीर संभाजी प्रतिष्ठानचे संस्थापक राजूभाऊ शेटे म्हणाले, राज्य शासन इतक्या प्रमाणात कर वसुली करते तर महापुरुषांचे स्मारक निकृष्ट दर्जाचे का? संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अन्यथा maharashtraतील नागरिक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. यावेळी sai आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक शिवाजीराव कपाळे, अनिल येवले, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, विष्णुपंत गीते, ललित शेठ चोरडिया, प्रहारचे चंद्रकांत कराळे, ज्ञानेश्वर बाचकर, वैभव गाडे, राजेंद्र लांडगे आदींनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. यावेळी माजी नगरसेवक आदिनाथ कराळे, आबासाहेब वाळुंज, जयेश मुसमाडे, शरद वाळके, अभिजित आहेर, संदीप कोठुळे, सुनील विश्वासराव, प्रशांत मुसमाडे, प्रमोद कोळसे आदींसह शिवप्रेमी तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सरकारी यंत्रणा किती असंवेदनशील आहे, किती भ्रष्टाचारामध्ये बरबटलेली आहे हे आपण बघायचो. रस्त्याचे बाकीचे उदाहरणं असायचेच, पण आज ज्यांनी हा maharashtra घडवला, या maharashtraचं जे आराध्य दैवत आहे त्यांची देखील विटंबना होण्यापर्यंत हा विषय जातो. हे अत्यंत गांभीर्याने घेण्याचा विषय. खरं लाज शरम या maharashtraच्या मुख्यमंत्र्याला असेल ना, एका मिनिटात खरं काल राजीनामा द्यायला पाहिजे होता. लाज शरम नाही. अरे सत्ता सत्ता किती सत्तेला चाटून बसायचं? या maharashtraचा अपमान झालेला आहे, पण सत्तेला लोभी अशी माणसं मात्र खुर्चीला चिकटून बसलेली आहेत.
या प्रत्येक maharashtraच्या नागरिकाचा काल अपमान झालेला आहे. हे केंद्राने केलं, राज्याने केलं, काय मला या भानगडीत पडायचं नाही, पण या maharashtraच्या प्रत्येक स्वाभिमानी नागरिकाच्या स्वाभिमानाला खरं या ठिकाणी धोका पोचलेला आहे. आणि म्हणून या maharashtraच्या मुख्यमंत्र्यांनी खरं स्वतःची लाज, स्वाभिमान, स्वाभिमान तर पाठीची कणा तिकडे दिल्लीला टाकून आला हा माणूस, पण खरं तर त्या क्षणी राजीनामा द्यायला पाहिजे होता. पण मात्र खुर्चीसाठी महाराजांचा अपमान होऊन देखील या राज्याचा मुख्यमंत्री खुर्चीला चिकटून बसलाय, त्याचा देखील निषेध करतो. आता आवाजाव घालायचं देखील त्या ठिकाणी भान मला राहत नाही. खरं इतका मोठा अपमान या maharashtraचा काल झालेला आहे. मित्रांनो, या maharashtraचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, खरं भाग्य या maharashtraचं की असे थोर नेते नेतृत्व या maharashtraला लाभलं. त्यांनी त्यांच्या काळामध्ये मुंबईला गेटवे ऑफ इंडियाच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मला वाटतं एकोणीसशे किती साठ सत्तरच्या दशकात साधारणपणे बसवला असेल. तो देखील समुद्र किनाऱ्यावरच आहे. तो देखील पुतळा वादळी वाऱ्यांचा सामना करतो. पण या maharashtraच्या पहिल्या मुख्यमंत्र्यांनी बसवलेला पुतळा आजही दिमाखात तिथे आहे. पण मात्र सात आठ महिन्यामध्ये सात आठ महिन्यामध्ये पुतळा पडतो.
प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.